आता उन्हाळा सुरू झालाय, त्यामुळे माझ्या तुमच्या सगळ्यांच्या घरी एक फळ खाल्लं जातं, ते म्हणजे टरबूज. आता हे टरबूज आपण आणतो, मस्त खातो आणि काय करतो, अर्ध टरबूज कापून फ्रीजमध्ये ठेवतो. अहो पण थांबा, असं नाही करायचं. आता तुम्हाला वाटतंय फ्रीजमध्ये टरबूज ठेवलं की मस्त थंड होतंय आणि ते थंड टरबूज खायला आहा काय मजा येते ना. अहो मला पण यायची, पण मी आता असं काहीच करत नाही. का? कारण तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तसं करणार नाही आहात. कारण खरबूज आणि टरबूज ह्या ज्या दोन फळामध्ये अँटीऑक्सिडंट खूप मस्त प्रमाणात असतं आणि जर तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याची व्हॅल्यू, जे काही न्यूट्रिशन व्हॅल्यू असते ती तर जातेच जाते आणि तुम्हाला काहीच भेटत नाही. त्याऐवजी त्याच्यावरची जर तुम्ही तसंच ओपन ठेवलं अर्ध कापून तर त्यावरती बॅक्टेरियाची सुद्धा ग्रोथ होते. त्यामुळे असं करू नका. आणि जर तुम्हाला थंड जे आहे टरबूज खायचं असेल तर बाहेर एखाद्या टोपल्यामध्ये थंड पाणी घेऊन त्यामध्ये टरबूज ठेवा, एका तासामध्ये छान थंड होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि फॉलो नक्की करा.